नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ बनवते. ॲक्च्युली आता क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात मुलांना, त्या निमित्तानं आम्ही जर आज म्हणजे गावाला जाणार आहोत. आणि मग गावाला जाताना आमचा कसा प्रवास आमचा झालाय आणि आम्ही गावाला जाऊन काय काय मजा केली हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आमचा व्हिडिओ नक्की पहा, पूर्णपणे पहा. चला तर भेटू थोड्या वेळाने. चला. नमस्कार मंडळी, आज आम्ही जातो आमच्या गावाला guhagarला. तर आता इथे बस स्टँडला आम्ही बसची वाट बघत उभं राहिलोय. तर तिथे सगळ्या बसेस लागल्या आहेत. रात्रीची वेळ आता ही, म्हणजे 8 वाजले जवळजवळ. आणि आता बसची वाट बघतोय, बघूया आता किती वेळ येतात. त्याचा जवळपास येतील आता थोड्या वेळात, मग आम्ही आमच्या गावचा प्रवास सुरू होईल. तर मग आपण थोड्या वेळाने भेटूया, तुम्हाला कळेल आम्ही कुठे चाललोय, कसा प्रवास करतो ते. चला. आम्हाला बस भेटली तर आमची आली बस. आता आम्ही प्रवास आमचा सुरू झालाय. 8:15 वाजून गेले आणि आता आम्ही प्रवास करतोय गावाला जायचा. <laughs> मस्त श्रेयाचे पप्पा बसले पुढे आणि आम्ही पाठी बसलो दोघी पाहिले की. आता आमचा प्रवास सुरू झालाय. बघू आता किती वाजतात पोहोचायला आम्हाला गावाला.
सध्या आता बस इथे तुम्हाला खाली दिसते, पण आता आम्ही गोरेगावला बसलो. आता पुढे सगळ्या सीट फुल होऊन जातील. इंटरनॅशनल एअरपोर्ट बस थांबले इथे आता. आता इथे आम्ही जेवायला थांबलेलो. ही आमची आहे बस आजच्या प्रवासाची. इथे तुम्ही बघू शकता सगळ्या बस इथे एकत्र थांबलेल्या आहेत इथे. ही आहे गावातली सकाळ. आम्ही आमच्या घरातल्या गच्चीवरून हे दृश्य टिपलं आहे. तुम्ही बघू शकता किती शांतता आहे आणि सगळीकडे हिरवळ आहे. तर नक्कीच मजा आली इथे. सकाळी लवकर उठून बाहेरचं हे दृश्य आपल्याला बघायला मिळतं. आता आम्ही चाललो फिरायला.
बाजार सगळं.
दुपारी जेवलो वगैरे, थोडी झोप काढली आणि आता आम्ही चाललोय guhagar समुद्रावर बीच.
थोडीशी झोप काढली, आराम केला. आम्ही आता guhagar बीचवर चाललोय फिरायला. ही आमची पुतणी श्रुतिकाची, आमची छोटी बहीण, चुलत बहीण, तिला घेऊन चाललोय.
अस्मी.
ती आता आम्हाला रस्ता दाखवणार आहे चौपाटीचा आणि मजा करणार आम्ही तिथे, फिरणार मस्तपैकी. त्या बसची वाट बघतोय सध्या, ते बसने आम्ही जाणार.
आम्ही आता ST मधून प्रवास करत आहोत.
आता आम्ही STने उतरलो guhagar डेपोला आणि या guhagar डेपोच्या अपोजिट इथे तुम्हाला एक मंदिर दिसतं आणि तिथे त्याच्या अपोजिट तिथे बीच आहे. तर आपण जाऊया, चला फिरायला. चला पोरांनो फिरायला चला.
चला बीच फिरायला जाऊया, guhagar beach फिरायला जाऊया.
चला चला. हे आहे मंदिर.
देवळात जायचं.
श्रीदेव व्याडेश्वर यांचं मंदिर आहे, guhagar डेपोच्या अगदी समोर आहे. सुंदर असे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. मूर्ती पण बघा एकदम किती मस्त आहे, एकदम रेखीव मूर्ती आहे एकदम. आता आम्ही चाललो guhagar बीचकडे. मंदिरात मध्ये
समुद्रात भिजायला.
भिजायचं नाहीये, थंडी लागते. आता आम्ही मस्त मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण चाललोय guhagar बीचकडे. तुम्ही बघू शकता इथे नारळाची झाडं वगैरे बघा, खूप छान नजारा आहे एकदम. संध्याकाळचं वातावरण आहे, सूर्य मावळतीस येत आहे आता. तर बघूया आपल्याला सूर्यास्त बघायला मिळतोय का. आमची आजची गाईड आहे अस्मी. एक साईडनी चला. मला बीचच्या नजीक एक श्रीपूजा श्रीफल रिसॉर्ट वगैरे आहे, तिथे तुम्हाला राहायला रूम वगैरे मिळतील. बघू शकता इथे बुकिंग ऑलरेडी आहे. आता तुम्हाला दिसतोय समुद्र. हा आहे guhagarचा समुद्र किनारा. बघू शकता सूर्य आता सोनेरी रंगामध्ये निळा आहे पूर्ण. थोड्याच टायमात आता आपल्याला इथे सूर्यास्त पाहायला मिळेल. समुद्र किनाऱ्याची वाळू एकदम नरम आहे एकदम. बघा पाय आतमध्ये जातात पूर्ण.
या समुद्रावर पण, आपल्या कोकणातल्या पण आता समुद्रकिनाऱ्यावर वॉटर स्पोर्ट वगैरे चालू झालेले आहेत. कॅमल राईड आहे, हॉर्स रायडिंग आहे, बनाना बोट आहे वगैरे, पॉवर बोट्स वगैरे सगळे आहे. जे तुम्हाला दिसतंय हॉर्स रायडिंग, हे खोल समुद्रामध्ये म्हणजे समुद्रकिनारी आपल्याला पॉवर बोटची पण मजा करताय. हे सगळे वॉटर स्पोर्ट आता प्रत्येक किनाऱ्यावर झालेले आहेत. गावी आल्यानंतर आपल्याला असं जर काही नजारा मिळणार असेल तर असं वाटतं की नेहमीच आपण गावीच राहावं. तर आमच्या गावातला guhagar जिल्ह्यामधला हे समुद्रकिनारा आहे. तर बघू शकता किती मस्त आहे एकदम गोव्याप्रमाणे फील येतं. तेवढी गर्दी नाही पण आहे, मस्त वाटतं एकदम. इथे आमच्या मिसेस श्रुतिका आणि अस्मी पाण्याचा मजा घेत आहेत. कपडे खराब नको आहे म्हणून पुढे जात नाही. ते आपण ड्रॅगन बोट पाहू शकता.
तू पाठी बघ जराशी. अय टिल्लू पिल्लू, पाठी बघ इकडे.
Horse riding.
चंगू मंगू बसलेत पुढे, आम्ही पाठी बसतोय. धरा घट्ट त्याला.
याच्या ट्रक बघत होता तो आपला तो सायबर ट्रक.
हा, त्याला पण सेपरेट सेपरेट आहे.
हे 200 रुपये असतात.
हे बाई, ते सगळे रायडिंग वगैरे होत आहे guhagar बीचवर आलोय आणि ते सगळे राईड्स वगैरे होत आहे. आणि आम्ही घोडागाडी पण त्याच्यावर बसलोय, घोडागाडी फिरतोय. घोडागाडी तिथे. आता सूर्य मावळतोय मस्त ऑरेंज ऑरेंज.
पुढे जाऊन
हा माणूस मी हा माणूस आहे म्हणजे इथून ठीक आहे. ती पिशवी बघ किती आहे तिकडे. आपली बाजूला आपली बाजूला ती पुढे जाते.
पुढे जाऊन येणार. ते पुढे त्यांचा पॉईंट आहे, मिडलवर चालू
हा,
इकडे.
चप्पल घालायला लागेल ना, चप्पल नाही.
चप्पल घालून
हा,
सर स्लीपर आणायला पाहिजे होत्या.
हा.
काय
चपली पण इकडे
काय ते
हा, तेच बोल म्हणून तर मला तर पाण्यात बस करा आता इकडे काय तिकडे ते वारा मजा वाटते.
हो कधीपासून बोलव या इकडे.
ते शिंपडा किती गोळा केला,
त्या आतमध्ये असतील ना <laughs> मोती.
गोळा केला.
सामान आपण सगळं हा बघा, तो धावतोय बघ.
ए, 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 ए.
अरे इकडे
हा, इथे.
अजून थोडं भाग. कृतिकाचे पप्पा ते रायडिंग करताय, रायडिंग.
ते दोघी बहिणी वाळूमध्ये खेळत आहेत. आता समुद्रावरून आल्यानंतर चाट खातात इथे सगळे.
आलो चाट.
ही आहे आमच्या परतीच्या प्रवासाची बस. स्लीपर बस आहे. 2 दिवस मस्त स्पेंड केल्यानंतर आता आम्ही परत मुंबईला चाललो आहोत.
तर मग मंडळी, तुम्हाला आमचा हा म्हणजे गावचा व्हिडिओ कसा वाटला? आम्ही जी मजा केली गावाला जाऊन, समुद्रकिनारी वगैरे मजा केली, ते तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care.